चैतन्या इंदापुरे आणि मधुरा दुबास यांनी सोलापुरात आयोजित केलेल्या अर्ककला कार्यशाळेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
अर्ककला या नावे विविध शहरांमध्ये punch needle, Lippan art, tote bag painting अशा विविध प्रकारच्या कला कार्यशाळा आयोजित केल्या जातात. सोलापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी एक अनोखी कला tote bag painting, punch needle, Lippan art कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेविषयी माहिती देताना चैतन्या इंदापुरे आणि मधुरा दुबास यांनी सांगितलं की नवोदित कलाकारांसाठी आणि त्यांच्या सर्जनशीलतेला चालना देण्यासाठी अर्ककला एक दुमदुमणारं व्यासपीठ घेऊन आली आहे. तुम्ही अनुभवी कलाकार असाल किंवा नुकतीच सुरुवात करत असाल तर ही कार्यशाळा सर्वांचं स्वागत करते. कला प्रत्येकासाठी आहे. वय किंवा लिंग याची पर्वा न करता आपण सहभागी होऊ शकता. आम्हाला विश्वास आहे की तणावमुक्त होण्यास आणि तुमच्या अंतर्मनाशी जोडण्यासाठी कला हे एक साधन आहे. आमची कार्यशाळा लोकांना सर्जनशीलपणे व्यक्त होण्यासाठी तणावमुक्त वातावरण प्रदान करण्यासाठी डिझाईन करत आहे. सर्व वयोगटातील लोकांना त्यांच्या कलात्मक क्षमतांचा शोध घेण्यासाठी मंच उपलब्ध करून देणं हे आमचं उद्दिष्ट आहे. आमचा विश्वास आहे की कला हे आत्म अभिव्यक्ती आणि समुदाय उभारणीचं एक शक्तिशाली साधन आहे. सहभागींना नवीन तंत्र शिकण्याची आणि विविध माध्यमांसह प्रयोग करण्याची संधी मिळेल. त्यांचा पुढाकार केवळ शिकण्यापुरता नव्हे तर कलाप्रेमींमध्ये समुदायाची भावना वाढवणारा आहे. गृहसजावटीसाठी नाविन्यपूर्ण आणि कलात्मक वस्तू स्वतःसाठी तसंच विक्रीसाठी आणि आप्तेष्टांना भेट देण्यासाठी अनेक प्रकारच्या वस्तू बनवून त्याचा आनंद अनुभवू शकतो. सोलापुरात एक नाविन्यपूर्ण कलाकृती निर्माण होईल अशी आशा आयोजकांना आहे. आम्हाला विश्वास आहे की ही कार्यशाळा सोलापूरकरांसाठी प्रेरणा आणि कला व्यक्त करण्यासाठी स्रोत ठरेल. जुळे सोलापूर इथं आयोजित या कार्यशाळेत अनेक तरुणी गृहिणी यांनी सहभाग घेतला. काही जणींनी तर पहिल्याच प्रयत्नात उत्कृष्ट पेंटिंग, लिपन आर्टचं प्रात्यक्षिक करून आपल्या कला प्रदर्शित केल्या. प्रत्येकाकडं अंगभूत कला आहेतच, गरज आहे व्यक्त होण्यासाठी संधीची. ही संधी या माध्यमातून देण्याचा प्रयत्न चैतन्या इंदापुरे, मधुरा दुबास यांनी प्राप्त केली आहे. या प्रयत्नाचं सर्व सहभागी महिलांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलं आणि कार्यशाळेचं कौतुक केलं.
लिपण आर्ट खूप छान शिकवले. तर हे माझी मुलगीच आहे मधुरा. खूप मला आनंद झाला आहे. इंजिनिअरिंग केली, काहीतरी वेगळा कराली आता. खूप छान वाटले, खूप आनंद वाटला.
Today I attend the Punch Needle workshop held by Chaitanya. Actually, this is my second workshop. I previously attended a painting workshop, and by that workshop it was very successful and it was very therapeutic. So I attended this workshop also. She guides actually very well. I'm quite much impressed by her, and she is very humble. So it was very successful session and it was very much stress busting session.
Workshop होतं लिप्पन आर्ट अँड पंच निडल आणि आज 10 जण आले होते. आणि याच्या आधी फ्रेंडशिप डेवाला पण टोट बॅग पेंटिंग झालं होतं, तेव्हा पण मला चांगला रिस्पॉन्स भेटला आपल्या सोलापूरकडून आणि आज पण चांगला रिस्पॉन्स भेटलं. आणि मला वाटते की सगळेजण यावं आणि असं दुसरं नवीन नवीन आर्ट फॉर्म ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभाग व अलग अलग आर्ट फॉर्म में पार्टिसिपेट करे और
त्यामध्ये काहीतरी करावं म्हणून मी घरातूनच नवीन आर्ट फॉर्म तयार करून विकत आहे आजपर्यंत. पण खूप काही जणांनी मला असं सांगितलं की आम्हाला पण शिकवा. मग त्याच्यातून आम्हाला कळालं की हां, लोकांना शिकवायला पाहिजे आपलं काही आपलं हे आर्ट, म्हणून आम्ही असं वर्कशॉप्स घेऊन असं कंडक्ट करत आहे. याच्यापासून लोकांना खूप जास्त हॅपीनेस बघून आम्हाला खूप जास्त आनंद होत आहे. ज्यांचं जे फीडबॅक देत आहेत ते आजकाल आम्ही आतापर्यंत हैदराबाद, पुणे आणि सोलापूरमध्ये वर्कशॉप घेतलेला आहे. त्याच्यामधून आम्हाला खूप छान फीडबॅक आलेला आहे. लोकांनी आम्हाला खूप जास्त लोकं आम्हाला खूप जास्त आवड करू लागलेलं आहेत. जे आणि आम्ही ऑनलाईनसुद्धा हे आर्ट फॉर्म विकत आहे.